पहिली गोष्ट म्हणजे पार्थ पवारांनी जी चौकशीची मागणी केली त्याचं मी स्वागत करतो. याची सगळी कागदपत्रे राज्य शासनाने, कलेक्टरने, पोलिसांनी ही जाहीर करावीत, म्हणजे कुठलाही आरोप करायची, खोटा आरोप करायची कुणाला संधी मिळणार नाही. एक गोष्ट कोणीही विसरता कामा नये की कागदोपत्रीचे पुरावे कधी कधी नष्ट होऊ शकतात, परंतु इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स ज्याला म्हणतात तो कधीही नष्ट होऊ शकत नाही. संपूर्ण चौकशी व्हावी, जे जे दोषी आहेत त्या सगळ्यांची चौकशी व्हावी, जसे त्यांच्या आरोपाची चौकशी होते तसे आमच्याही आरोपांची चौकशी व्हावी. पहिली गोष्ट म्हणजे पार्थ पवारांनी जी चौकशीची मागणी केली त्याचं मी स्वागत करतो. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये हे सरकारी जागा आहे, सरकारी जागेचा अपहार झालेला आहे, त्याच्यामुळे या संदर्भातली सर्व कागदपत्र म्हणजे पार्थ पवारांनाही नंतर दुसरं कोणीतरी काही खोटं केल्याची म्हणायची संधी मिळायला नको, आम्हालाही खोटी कागदपत्र किंवा असं काही कोणी आरोप केलेले सहन होणार नाही. तर याची सगळी कागदपत्रे राज्य शासनाने, कलेक्टरने, पोलिसांनी ही जाहीर करावीत, म्हणजे कुठलाही आरोप करायची, खोटा आरोप करायची कुणाला संधी मिळणार नाही. हा एक भाग झाला. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये एक लक्षात घेतलं पाहिजे सगळ्यांनी की मी ज्या वेळेला बोलतो त्यावेळेला त्याचा एव्हिडन्स कुठे ना कुठे असतो. हा एव्हिडन्स सगळ्यांना अवेलेबल आहे, फक्त तो कसा बघायचा, मग तो कुठे बघायचा एवढाच प्रश्न आहे. मी जे काही आरोप केलेत किंवा मी जे काही म्हटलंय त्याच्यावर मी नेहमी ठाम असतो या वेळेला आहे. दुसरी गोष्ट, जो ललित कुमारीचा ललिता कुमारी जजमेंटचा याच्यामध्ये उल्लेख झाला त्यांच्या पत्रामध्ये आहे, त्याचंही स्वागत करतो, कारण आम्ही गेली अनेक वर्षे ती मागणी करतोय की ललिता कुमारी जजमेंटच्या ना अनुषंगाने सगळे एफ आय आर दाखल व्हावे. आणि तिसरी गोष्ट, ज्या ज्या वेळेला गरज पडेल त्या त्यावेळेला या संदर्भातले सगळे पुरावे पुढे आणले जातील. एक गोष्ट कोणीही विसरता कामा नये की कागदोपत्रीचे पुरावे कधी कधी नष्ट होऊ शकतात, परंतु इलेक्ट्रॉनिक एव्हिडन्स ज्याला म्हणतात तो कधीही नष्ट होऊ शकत नाही. आणि ही कंप्लेंट ही वेग आहे, म्हणजे तुम्ही जरी आता म्हणालात की ती कंप्लेंट माझ्या सोळा जानेवारीच्या प्रे सोळा सोळा डिसेंबरच्या प्रेस कॉन्फरन्सच्या आधारावर, तर अजिबात नाही. त्याच्यामध्ये कुठल्या वर्तमानपत्राचं नाही, कुठल्या टी व्ही चॅनलचं नाव नाही, कुठल्या क्लिपिंग जोडलेलं नाही, कुठलं वर्तमानपत्राचं कात्रण जोडलेलं नाही, कुणाचंही नाव घेतलेलं नाही. आणि सध्या जो मुंढव्याचा विषय गाजतोय तो देशभर नव्हे जगभर गाजतोय, रोज कोण ना कोण त्याच्यामध्ये काही ना काही करत असतं. अशा स्थितीमध्ये आता पोलीस कशी त्याची चौकशी करणार आहेत हाही माझा प्रश्न आहे, कारण कुठला पार्थ पवारांना अपेक्षित काय आहे ते पोलिसांना कसं कळणार याच्यावर माझं आत्ता तरी काही म्हणणं नाही आहे. परंतु याची चौकशी व्हावी, नीट चौकशी व्हावी. आणि त्याही आधी ज्यांनी ज्यांनी या प्रकरणामध्ये इंटरेस्ट घेतला आहे, ज्यांच्या ज्यांच्यावर एफ आय आर दाखल होणं गरजेचं आहे त्यांच्यावर एफ आय आर करावे, त्यांची चौकशी करावी आणि आमचीही करावी, त्याच्या बाबतीत काही प्रॉब्लेम नाही आहे. फक्त एकच मुद्दा आहे की सगळ्यांना समान न्याय द्या. विनाकारण कुणीतरी काहीतरी म्हटलं किंवा कुणाचं तरी राजकीय संबंध मोठे आहेत म्हणून काहीतरी ब कुठलेही कागद जोडून घ्यायचे असं करू नये. सर्वांना समान न्याय द्यावा सगळ्यांनी, एवढीच विनंती आहे.
म्हणजे सर, अ,
नाही, हे कायदा पाळणारा माणूस आहे, याच्यामध्ये जे काही होईल, फक्त चौकशी सगळ्यांची झाली पाहिजे. म्हणजे एकतर्फी किंवा सूडबुद्धीनं किंवा अशी अर्धवट चौकशी होता कामा नये. संपूर्ण चौकशी व्हावी, जे जे दोषी आहेत त्या सगळ्यांची चौकशी व्हावी, जसे त्यांच्या आरोपाची चौकशी होते तसे आमच्याही आरोपांची चौकशी व्हावी, एवढीच मागणी आहे.